सुखे गोविता ओविता, सुखे गोविता ओविता, त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण. काय सांगावे नवल, दूर राणीची पाखरे. काय सांगावे नवल, दूर राणीची पाखरे, ओल्या अंगणी नाचता,
अनिल, कसा आहे? ठीक आहे.
ओल्या अंगणी नाचता.
झाली आजची साफसफाई?
स्वच्छ सुंदर शहर हेच आपलं एक कर्तव्य आहे. आपण ते प्रत्येकाने निरंतर सांभाळलं पाहिजे, कारण हा भारत जर आपल्याला सुंदर ठेवायचा असेल तर तो स्वच्छ असणं अधिक महत्त्वाचं आहे. आणि पर्यावरणाचं जोपर्यंत तुम्ही सांभाळणार नाही तोपर्यंत हे जग, हा हिंगणघाट आपला सुंदर होणार नाही. म्हणून प्रत्येकाने या प्लॅस्टिक कसं आपल्यापासून सांभाळता येईल आणि त्याचा वापर कसा आपण कमी करू यासाठी आपण निरंतर प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद सर.
मी सुरेश दविले. मी पतंजली योग परिवारासोबत जुळलेलो आहो. मी स्वच्छता मोहीमसाठी मोक्षधाममध्ये येतो आणि योगासोबत
स्वच्छता.
सोबत स्वच्छता आमची जुळलेली आहे. त्याच्या आम्ही सगळे पूर्ण पतंजली परिवार दर रविवारला मोक्षधाममध्ये येऊन स्वच्छता अभियान राबवतो.
आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. सुखे गोविता ओविता, सुखे गोविता ओविता.
नाव सांग.
काय म्हटलं? मी लक्ष्मणराव तेजने. आम्ही दर रविवारी स्मशानभूमीमध्ये स्वच्छता मोहीम साजरी करत असतो. स्वच्छता मोहीम साजरी करणं अत्यंत आवश्यक आहे. पर्यावरणाचा आपण सुद्धा यामुळे त्याचा चांगला परिणाम होत असतो. आणि हे जे काही आपण स्वच्छता मोहीम केल्यामुळं आपण जर करतो, दुसऱ्यालाही आपण दुसऱ्याला सांगायला पाहिजे. स्वच्छता मोहीम ही अत्यंत हे पर्यावरणासाठी अत्यंत आवश्यक आहे.
नदी नाले, नदीची अवस्था फार बिकट आहे. आम्ही आज इकडे नदीकडे पाहतो तर कुठेही तिथे असं पिवळं अशा प्रकारचं, हिरवं अशा प्रकारचं काय आलेले आहे, पाणी नाही आणि म्हणून सर्व आटलेले आहे नदी नाले. जिकडे तिकडे पाहावं नदीकडे तर नदीची अवस्था ही फार वाईट आम्हाला पाहावयास मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नदीमधून खूप मोठ्या प्रमाणात रेतीचं उत्खनन होत आहे आणि याकडे एक नगरपालिका शासन या शासनाचं दुर्लक्ष होताना आम्हाला दिसत आहे. आणि हे अशा प्रकारे होत राहिलं उत्खनन नेहमीसाठी तर एक दिवस सर्व नदी नाल्याचं अवस्था फार बिकट होईल आणि म्हणून पाणी मिळणार नाही. म्हणून यासाठी प्रत्येकांनी, प्रत्येक नागरिकांनी सजग राहायला पाहिजे आणि या जे काही प्रदूषण, या प्रदूषणाचं याकडे लक्ष देऊन याचं जतन केलं पाहिजे असे मी सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो.
मी मनोहर झोटिंग पूर्ण हिंगणघाटवासियांना अशी विनंती करतो की आम्ही दर रविवारला या मोक्षधामवर साफसफाई करण्यासाठी येत असतो आणि इथे बाजूलाच असलेल्या नदीचं जर परिस्थिती पाहिली तर असं जाणवते की या नदीचं एवढं या नदीमध्ये असलेली वाळू याचं उत्खनन होत आहे. त्यामुळे असं वाटते की भविष्यामध्ये या जनतेला पाण्यापासून वंचित राहावे लागेल अशा प्रकारची परिस्थिती, कारण इथे याच्यावर कोणत्या याचं नियंत्रण नाही आहे आणि त्याच्यामुळे इथं या रेतीचा जास्तीत जास्त उपसा होत आहे. म्हणून हिची जी परिस्थिती पाहता असं जाणवते की सगळे याच्यामध्ये नदीमध्ये कचरा तर आहेच, पण उत्खनन होत असल्यामुळे भविष्यामध्ये पाणी मिळेल की नाही ही शाश्वती वाटते. आयुष्यात अशा प्रकारचा प्रसंग कधी पाहिलेला नाही.
सर्वांना ओम. पतंजलि योग परिवार हिंगणघाट मागील 2 वर्षापासून वना नदी परिसर आणि मोक्षधाम परिसर स्वच्छता अभियान राबवत आहे. अतिशय सुंदर असं मोक्षधाम आपल्या हिंगणघाटचं आहे, परंतु त्या बाजूचा जो नदीचा जो परिसर आहे तो अत्यंत खराब झालेला आहे. तिथून पूर्ण रेतीचा उपसा रोज त्या ठिकाणी होत असतो आणि त्यामुळे नाल्यासारखी ती नदी झालेली आहे आणि नदीमध्ये सर्व लवाळी वगैरे झालेली आहे. म्हणून प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी याकडे लक्ष देऊन नदीची स्वच्छता करण्याची त्यांनी कृपा करावी व भविष्याचा विचार करून, पर्यावरणाचा विचार करून त्यांनी याकडे लक्ष द्यावं, अशी मी त्यांना विनंती करतो.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chaudhari sir, happy birthday to you. Hip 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 hip. बार बार मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा, धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर हर, जय श्री राम. सभी के चरणों में प्रणाम स्वीकार. राधे.